हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झाला का भावा बहिणींचा चहा पाणी? भावा बहिणींना आपण आता चहा पाणी केला बघा. चहा केला, पिली. एक पाहुणा बी आलता, त्यांना केलता चहा, त्यांच्या नादानं मी पण पिले बघा भावा बहिणींनो चहा. तर कसं आहे भावा बहिणींनो, मला आधी फोन केला असताना आम्ही येणार आहे हे, तर मला अचानकच निघाले, पाक उशिरा निघाले आपली पूनम. नाही तर जेवण बी पोळ्याचं ह्याचं बी केलं असतं भावा बहिणींनो. पण आता सगळा झाला गडबड घोटाळा. आणि मी म्हणलं राहत्याल तर नाही राहिली. बनवलं असतं पोळ्याचं पण जेवण बनवलं असतं भावा बहिणीनं. कुठं पूनम येते आपल्या इकडं सारखी नाही येत. आणि कवा आले किंवा काही असंच असतं उभ्या वनव्यानं तिचं. चालली बाया आणि चालली बाया, चालली बाया आणि चालली बाया. मग आता तिची लेकरं बाळं ह्यात म्हणल्यावर आपण बी नाही आग्रह करत भावा बहिणींनो. कसं असतं, ज्याच्या त्याच्या लेकरा बाळांची ज्याला त्याला वड असती आणि काळजी लागती व. आणि पूनमच्या मागं म्हणजे भरपूरच काम आहे बघा. आता तिला तीन लेकरं जगवायची ही म्हणल्यावर त्यांना दक्षता घ्यायला लागते नवरा बायकोला. मग आता कोण द्यायचं? आता पळीभर कालवण कोण कोणाला द्यायना मागितलं तरी. मग ज्याच्या त्याच्या प्रपंचाचा ज्याला त्याला हँडल करायला लागतं भावा बहिणींनो. मग कशाला आग्रह करायचा आहे आपण बी लई. आता शहाणं सुरतं तिथं माणूस, ती म्हातारा म्हातारी काय करायचे ते. ती मायरो तर मध्येच येते, सारखे आयव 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 म्हणणार. भावा बहिणींनो, माझं तर काम मायरू कसलं जातं ऐकाना. पहिलं तरी करायचे काम हे, पण आता नुसता दाडापणा करते, कसलंच काम ऐकत नाही. आपण म्हणलं ना हे आण ते आण, तर बिलकुल माझं काम ऐकाना, कसलंच ऐकाना, नाही ऐकल्यावाने करते बघा मायरू. म्हणून त्या मायरूला बी नाही काय काम सांगायचं. मायरू बी लईच आता करायला लागली. तर काय काय माणसांना आमच्या गावातल्या लईच रुताय लागलंय बघा, लई त्यांना कसनुसच होतंय. आता भावा बहिणींनो, मला सांगा, जे आमच्या बुद्धीला पटतंय, जे आम्हाला आवडतंय ते आम्ही करतोया. मग आता त्यांना नाही आवडलं म्हणून आम्हाला काय फरक पडायचा आहे? हां, तर मला काय म्हणायचंय, आम्हाला म्हणतात तुम्ही इडेवच काढताय, तुम्ही असंच करताय, तुम्ही तसंच करताय. मग आता आमच्या बुद्धीला पटतंय इडेव काढायचं, आम्हाला आवडतंय, आम्हाला मनोरंजन हे वाटतंय. मग ह्यांना काय दुःख लागायची गरज आहे का?
बघू वाटलं तर बघायचं, नाही तर बघायचं नाही आमचं. आणि त्यांना जर आमचं बघवत नसल, आम्ही व्हिडिओ काढतोय, आमचं बघून जर त्यांची जलन होत असल, तर त्यांच्यापाशी बी मोबाईल आहे, तर त्यांनी बी व्हिडिओ काढावं. तर आम्ही काय त्यांना नको म्हणलोय का? बरं, आम्हाला दुःख पडू, सुख पडू, काही हो, आमचं आम्ही सोसतोय ना भावा बहिणींनो. का आम्ही गेलोय कोणाच्या दारात की आम्हाला असंच बोलत्यात, तसंच बोलत्यात, आम्हाला असा त्रास होतोय, तसा त्रास होतोय? आम्ही गेलो का कोणाला सांगायला? का त्यांच्या दारात रडत पडत आम्ही बसलोया की आम्हाला लय त्रास व्हायला लागलाय आणि असं व्हायला लागलाय? आता आम्ही आपलं सगळं भोगतोय, सगळं सोसतोय, सगळा त्रास सोसतोय आणि सगळं खपवून घेतोय. आता सोशल मीडियावर राहायचं म्हणल्यावर काय बी माणूस ज्याच्या मनाला वाटेल ते बोलणारच, ज्याच्या मनाला वाटेल ते काय बी म्हणणारच. मग त्यांनाच त्रास व्हायला लागलाय भावा बहिणींनो, बिना कामाचाच. आणि तुम्ही बाय असंच न तुम्ही बाय तसंच. पण आपल्यापाशी बी मोबाईल आहे, तर आपण बी व्हिडिओ काढावं, तर आपण बी जरा बघावं चौकशी करून, काय असतं काय नसतं. दुसऱ्याच्या डोक्याला कशाला परिणाम करायचा? हं? आता मला सांगा भावा बहिणींनो, एखाद्याला जर कुठली आवड असली की कोण माणूस गायक असतं, हे असतं, त्यांना गाण्यांची आवड असते, हे असते. मग आता ती गाणे म्हणायला लागल्याच्या नंतर सारं कुटुंब गाणे म्हणतंच की. प्रत्येकाला आवड असतेच की गाणे म्हणायची ही. मग कोणचा तरी बिझनेस करून माणूस खातच की भावा बहिणींनो. कसं तरी जगतं, पोट भरतं माणूस हा. पण काय काय जणाला लईच पटतच नाही, त्रासच होतो. पण आमचे आम्हाला माहीत आहे आम्ही का काढतो, कशा करता काढतो, ही त्यांना काय माहिती आहे? हां, का उगाचच आपलं चार गटका हे केलं, माणूस कुठं बसलं हे की ते डोक्याला कलई करायची बघा सारखी. म्हणून कोणापाशी जायचं नाही, कलई करून घ्यायला काहीच नाही भावा बहिणींनो. जे आपल्या डोक्यात आहे, जे आपल्याला आवडतं, जिथं आपल्याला मनोरंजन होतंय, ते आपल्या लागाने आपण करायचं. असं नावं ठेवाय किती बी माणसं असतात, कशीच जगू देत नाहीत माणसं. ह्याच्या डोक्यात वाच राग भरवायची, त्याच्या डोक्यात वाच राग भरवायची. तर कसं आहे भावा बहिणींनो, ऐकण्यापेक्षा माणूस ऐकलं तर उत्तर बी देतं.
तर तोंडाव कशाला कोण काय बोलतंय? माग बोलायचं, माग माग काय नाही म्हणायचे, नावं ठेवायचे हे. पण आम्हाला ठेवली तर ठेवली नावं, आमचं आम्ही सगळी सनशक्ती करतोय, आम्ही भोगतोय बी, आम्ही पचनी बी पाडतोया. आणि नुसतं बघणाराला आणि हिवाणाराला त्रास होतोय बघा बिनाच कामाचा. कशाला बिना कामाचा त्रास करून घ्यायचा? आमच्यासाठी त्यांनी कशाला त्रास करून घ्यायची काय गरज आहे का? गरजच नाही ना. जे आता आमच्या डोक्याला जे पटतंय, जे आम्हाला आवडतंय ते आम्ही करू शकतोय. आम्ही काम बी करतोय, आम्ही इडे बी काढतोय. आमच्या पोटासाठी आम्ही काय बी करू. आम्ही काय कोणाला त्रास दिलाय का? हे आम्हाला असं होतंय, आम्हाला तसं होतंय, एवढं आमचं काहीतरी सॉल्व करा असं म्हणा गेलोय का आम्ही कोणाला? नाहीच. तर भावा बहिणींनो, त्यांना सोशल मीडियाचं महत्त्व काय कळायचं आहे? आज भावा बहिणींनो, आम्ही जर सोशल मीडियावर नसतो तर आम्हाला तरी काय माहीत होतं की तुमची आमची ओळख झाली असते का? तुम्ही आम्हाला प्रेमाने बोलला असता का? नसताच ना. आणि तुमची आणि आमची ओळख बी झाली नसती. आता जी सोशल मीडियावर नाही त्याला वाटतंय की बाया असंच झालं आणि तसंच झालं आणि फलानंच झालं. अरे व्हावं द्या की झालं तर आम्हाला होतंय ना, तुम्हाला तर नाही ना काय होत. जे काय व्हायचंय ते आम्हाला व्हावं द्या. तुम्ही तर सुख समाधानात आहे ना, मग तुम्ही कशाला एवढं हे करताय काळजी आमची? आमच्या पद्धतीनं आम्ही बघू, आमच्या पद्धतीनं आम्ही राहाव, आमच्या पद्धतीनं आम्ही वागू. हां, आम्ही आलो का कोणाच्या इथं? नाहीच. आणि जायचं बी नाही भावा बहिणीनं कोणाच्या इथं. आपलं घर भलं, आपण भलं. कुठं टेन्शन बी करून घ्यायचं नाही डोक्याला आणि कुठं जायचं बी नाही आणि कोणाचं काय ऐकायचं बी नाही. ते म्हणतात की ऐकण्यापेक्षा दुसऱ्याने सांगितल्यावर लय परिणाम होतो डोक्याला, आणि खरंच होतो भावा बहिणींनो. ते ऐकलं तर माणूस सोडून देतं, जाऊ द्या मरू द्या, त्याला हाय सवय तसंच बोलायची, मग माणूस पुढं निघून जातं. पण असं ऐकलं तर निघून जातं माणूस, आणि असं सांगितलं ना तर मग लय परिणाम होतो डोक्याला. घ्यायला का म्हणून आपली निंदा अशी मागं करायची, कशा करता, काय गरज आहे, आपण काय त्यांना खाया मागतोय का पेया मागतोय आपली निंदा कराय. तर कसं आहे भावा बहिणीनं, निंदा कधीच कधी कोणाची करू नये. ज्याला पटतंय त्याने तसं वागायचं. हां, तर घ्या भावा बहिणीनं आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आता भावा बहिणीनं आपापली काळजी घ्या लावली. बाय बाय बी केलं. माझं तर काय डोकं चालाना. अयो, नुसतं डोळ्यातनं पाणी गाळगाळ गाळगाळ वाहतंय बघा. अयो, काय करावं बाया. आणि घाम सुटतोय, कसला उकाडा ह्यो. त्या उकाड्यानं तर नको वाटतंय बाया माणसाला. उन्हाकारातनं यायचं, कामधंदा करून आणि घरी नुसतं या पत्र्यात गरम झार होतंय, नको नको वाटतंय. इतकं गरम होतंय मापाच्या बाहेर. फॅन बी गरमच हवा टाकतंय. हा? नुसती दग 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 होती भावा बहिणीनं. कवा गारवा सुटल असं वाटायला लागलं या. ज्या ज्या घरात वेशी असेल वेशी, त्यांना लय गार वाटत असेल. कूलर बी गार हवा मारतं, पण हे फॅन नाही बाया, फॅन लय गरम हवा मारते आणि नुसती तलकी तलकी होती माणसाची. तर आता झाला बाया संध्याकाळचा टाईम होईल आता. काय भाजी बनवावी, काय जेवण बनवावं? भावा बहिणीनं तुम्ही काय बनवायचं आहे कमेंटमध्ये सांगा आपल्याला. संध्याकाळचं जेवण काय बनवणार आहे? आता लय दिवस झाला आपण तर बटाटा तर जसा उन्हाळा लागला तसा बटाटा खाल्लाच नाही भावा बहिणींनो. तर वाटतंय बटाट्याचीच भाजी करावी आपली. वांगी बी आहेत, बटाटा बी आहेत. बघू आता कोणचं मनाला वाटत त्याचं करायचं, म्हणजे पसंत पडेल त्याचं खायचं करून जीवाला. काय करायचं भावा बहिणींनो, चांगलं मस्त मध्ये बनवते वांग नाही तर बटाटा. आणि भावा बहिणीनं संध्याकाळचंच मी लय पोटभर जेवते मग. त्या उकाड्याने नुसतं पाणी पिऊन पिऊन आणि उन्हात नको होतं या. आपलं संध्याकाळचं जेवायचं मस्त बाकी आणि झोपायचं आपलं. उद्याची काळजी कामाची आणि किती वाजता जायचं, किती वाजता नाही, कवा बाया बोलावत्यात कवा नाही, सारखं घरचं उरकून आपलं टुकू टुकू बघत बसायचं. चला म्हणलं की निघालं आपलं भावा बहिणी. आणि रिबीट धरलंय आता आपण, कोणाची एक नगू आणि कोणाचं दोन नगू.